भारतीय जनता पार्टीचा विजय असो. या काका, या द्या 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 द्या, हा द्या त्यांना पण द्या. भारतीय जनता पक्षाचा द्या, त्यांना द्या. फोन नंतर घ्या काका. हा चला, अमोलला दिलं का? अमोल तू घे ना.
खरं तर आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जगातील सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची गणना केली जाते. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये प्रचंड यश संपादन केल्यानंतर पंतप्रधान म्हणून पंडितजी नेहरूनंतर माननीय मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली आणि आत्ता नुकत्याच दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असं घवघवीत यश भारतीय जनता पक्षाला जवळपास 5 विधानसभेच्या निवडणुकीनंतर मिळालं. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांच्या आरोग्य असेल, स्वस्तातली घरं असतील, शैक्षणिक गरजा असतील, कामगारांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शहरी भागातील अनेक योजनांचा लाभ भारतीय जनता पक्षाने सर्वसामान्य माणसाला दिला आणि त्याचाच एक भाग म्हणून लोकांना आपला पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष वाटतो आणि त्याच हेतूनं दमदार असं नेतृत्व मोदी साहेबांनी जगामध्ये भारत देश अधिक बलवान व्हावा, अधिक शक्तिशाली व्हावा याकरता प्रचंड कष्ट घेऊन या देशाला आर्थिक महासत्तेकडे न्यायची भूमिका मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पाहायला मिळते आणि सगळ्या लोकांना वाटतं देशामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली जी घवडं सुरू आलेली आहे, खऱ्या अर्थानं शेतकरी असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याची भूमिका भाजप करते, कामगारांचे प्रश्न, महिलांचे, सगळ्याच घटकांना अधिकची मदत, अधिकचं सहकार्य करून या देशामध्ये खऱ्या अर्थानं चांगलं अधिकचं काम, सर्वांगीण विकास करण्याची भूमिका भारतीय जनता पक्ष करते. म्हणून लोकांनी ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळालं, दिल्लीमध्ये त्या ठिकाणी निवडणूक असताना संपूर्ण जगाचं लक्ष लागलं होतं, परंतु मोदी साहेबांनी आवाहन केलं मतदाराला, दिल्लीमध्ये अधिकचं मतदान, चांगल्या प्रकारचं मतदान त्या ठिकाणी नागरिकांनी करून भाजपला त्या ठिकाणी निर्विवाद सत्ता दिलेली आहे, याचा आम्हाला सार्थ असा अभिमान आहे. या यशाबद्दल मोदी साहेबांनी त्या ठिकाणी जनतेचा आभार मानला. आम्ही देखील दिल्लीकरी जनतेचा आभार मानतो आणि निश्चित आम्हाला खात्री आहे, दिल्लीचा सर्वांगीण विकास मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, देशाचा सर्वांगीण विकास मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होईल असा विश्वास आहे. विजयाबद्दल त्या ठिकाणी त्या जनतेचा आम्ही आभार मानतो आणि भविष्यामध्ये भाजप हा पक्ष सर्वसामान्य माणसाचा आहे हे सिद्ध झाले. धन्यवाद.
दिल्ली येथील झालेल्या विधानसभेच्या निकालाच्या उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष जालिंदर भाऊ कामथे, तालुक्याचे अध्यक्ष निलेश भाऊ जगताप, या सासवड शहराचे अध्यक्ष संतोष काका जगताप असतील, त्याचबरोबर या ठिकाणी पप्पूजी राऊत असतील, दीपकजी जावळे असतील, ओंकार काका जगताप असतील, सचिन जगताप असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी जो नागल्याला लोकांनी दिलेला, दिल्लीच्या लोकांनी दिलेला जो कौल आहे, श्रेयस भाऊ जगताप असतील, हा कौल हा मोदींवरती एक खऱ्या अर्थाने लोकांचा दृढ असा विश्वास आहे. आज देशाभरात मोदींची लाट आहे. लोकांना वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये जी जादू झाली ती दिल्लीवरती चालायची नाही, परंतु लोकांनी महाराष्ट्राची जादू पाहता दिल्लीमध्येच लोकांच्या मनामध्ये मोदींबद्दल मोठा असं प्रेम भावना व्यक्त झाली होती. मोदींच्या कामावरती केलेल्या सामान्य लोकांच्या हिताचे निर्णय पाहता जो लोकांनी दिल्लीमध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्यावर जो विश्वास ठेवला, त्याचप्रकारे आज हे यश खऱ्या अर्थाने संपादन करत असताना मागच्या महाराष्ट्रामध्ये एकंदरीत जो विधानसभेचा आपण सर्वांनी निकाल पाहिला, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, सहप्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे असतील या आणि प्रदेशाध्यक्ष अनुपदादा मोरे असतील, युवा मोर्चाच्या माध्यमातून असू द्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असू द्या, अनेक प्रकारे तळागाळात काम करणारी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. आज सर्वच ठिकाणी भारतीय जनता पार्टीची जरी सत्ता आली असेल तरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा तळागाळात प्रत्येक बूथवरती अजून पण काम करतोय. असं नाही की आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि कार्यकर्ता कुठे थांबला आहे. या खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांच्या मुळे आणि नरेंद्रभाई मोदी यांच्यावरती लोकांचा असणारा विश्वास आणि प्रेम यामुळे एकतर्फी लोकांनी आज दिल्लीमध्ये जो हे दिला त्याबद्दल आम्ही सर्वांचं, लोकांचं, दिल्लीकरांचा आभार मानतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा आपल्या देशाची राजधानी असणारी दिल्ली या राज्याच्या निकालाच्या भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता आणि त्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी विजयी होते. खरं तर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं काम आहे त्याच्यावर सर्व जनतेने जो विश्वास दाखवला आहे, खरं तर आपण पाहतोय सर्वसामान्य माणसाचा केंद्रबिंदू मानून या देशामध्ये आदरणीय मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, JP Nadda साहेब असतील आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, या राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब असतील आणि आम्ही सर्वच कार्यकर्ते मनापासून काम करतोय. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे हे यश मिळाले, त्याच्यात निश्चितच आम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही दिल्लीकर जनतेचे आभार मानतो आणि हा आनंद उत्सव साजरा करत आहोत.
आज सासवड शहरामध्ये दिल्लीच्या ज्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला जे घवघवीत यश मिळत आहे त्या निमित्ताने आज जल्लोष आणि पेढे वाटून आपण या ठिकाणी ते यश साजरं करत आहोत. तर दिल्लीकरांनी जो भारतीय जनता पक्षाच्या वरती विश्वास दाखवला त्याबद्दल प्रथमतः मी दिल्लीकर नागरिकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि भारतातील सर्व नागरिक, देश आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास ठेवून जी भारतीय जनता पार्टीला स्पष्टपणे बहुमत देत आहेत आणि पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्याच ताब्यामध्ये देश देण्याचं काम जे चालवले आहे त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतो की त्यांना लक्षात आलं आहे की हा देश चालवण्याकरता किंवा जी यंत्रणा पाहिजे ती मोदी सक्षम आहेत, त्या पद्धतीने ते देश चालवत आहेत. आणि महाराष्ट्राचा सुद्धा विचार केला तर नरेंद्र मोदींच्या मागोमाग देवेंद्रजी फडणवीससुद्धा चांगल्या पद्धतीने हे महाराष्ट्र राज्याचा कारभार करत आहेत. कालच त्यांनी जो एक निर्णय घेतला की आपण जे पाहतो की अनधिकृत फ्लेक्स बंदी त्यांनी जी सांगितली की जिथं तुम्हाला असं अवैध फ्लेक्स दिसतील आणि जे सुशोभीकरण तिथं आपलं शहराचं नष्ट होत असेल तिथं माझा जरी फोटो असेल तरी ते फ्लेक्स काढून टाका, अशा पद्धतीची भूमिका घेणारा हा महाराष्ट्रातील पहिलाच मुख्यमंत्री आहे. या ठिकाणी मी त्यांचंही अभिनंदन करतो आणि सर्व जनतेचे आभार मानतो. धन्यवाद.